खरं तर यांच्या वादामुळे, कुरघोडीमुळे एका माजी मंत्र्याला मुख्यमंत्री होण्यापासून त्या ठिकाणी रोखलं गेलं. कारण अनंतराव थोपटे हे राज्याचे मुख्यमंत्री झाले असते, कारण तत्कालीन शिक्षण मंत्री म्हणून ते काम पाहायचे. पण बाबरी मस्जिदचं प्रकरण झालं आणि सरकारवर नामुष्की आली. सुधाकर नाईक साहेब त्यावेळेस राज्याचे मुख्यमंत्री होते आणि परिस्थिती दंगली झाल्या महाराष्ट्रामध्ये आणि ती हाताळता आली नाही, म्हणून संधी हुकली आणि त्यांना राजीनामा त्या ठिकाणी द्यावा लागला. पाच मार्च एकोणीसशे त्र्याण्णवची गोष्ट असेल, कारण मुख्यमंत्री पदाची शपथ त्या ठिकाणी होणार होती, परंतु ती संधी बरोबर डाव साधून, कारण राजकीय गेम केल्याशिवाय हातात काहीच मिळत नसतं, आणि ते शरद पवार साहेबांनी साधली आणि राज्याचं त्या ठिकाणी मुख्यमंत्री म्हणून त्यांची नियुक्ती झाली. परंतु पाच मार्चला ज्यावेळेस मागच्या अगोदरच्या सरकारच्या काळामध्ये अत्यंत चांगलं काम केलं म्हणून अनंतराव थोपटेंकडे पाहिलं जायचं, आत्ता फोन येईल, मग फोन येईल, आत्ता त्या ठिकाणी निमंत्रण येईल आणि कुठले कपडे घालायचे याच्यावर चर्चा करून विलासराव देशमुख साहेब त्या काळी सुद्धा होते, ते सुद्धा अनंतरावांकडे गेले आणि थोपटे साहेबांना म्हणले की तुम्ही अशा पद्धतीने गेलं पाहिजे, तुम्ही फार जाणकार मंत्री आहात आणि आता परत नव्याने शपथ घ्याल. त्यावेळेस त्यांनी साध्या भाषेत सांगितलं की मला अजून फोन आलेला नाही, मी शरद पवारांच्याच फोनची वाट पाहतोय. त्या दिवसापासून आजपर्यंत शरद पवार साहेबांचे आणि अनंतराव थोपटे साहेबांचे कधीही चाळीस वर्षामध्ये खरं तर भेटी झाल्या नाहीत. आणि वीस वर्षाचा जर काळ पाहिला, कारण हा संघर्ष चाळीस वर्षापासून चाला चालू आलेला आहे, चालत आलेला आहे आणि चालू राहील अशी अपेक्षा असताना अचानक शरद पवार साहेब आता बारामती मतदारसंघाचे चित्र बदलले आणि भोरमध्ये गेल्यानंतर महाविकास आघाडीची सभा होती. बाळासाहेब थोरात साहेब असतील किंवा शरद पवार साहेब असतील, अनंतराव थोपटे साहेबांचे चिरंजीव आणि विद्यमान आमदार, त्या ठिकाणी सगळी मंडळी ही त्यांच्या घरी भेटायला गेली. थोपटे साहेबांचा तसा शाब्दिक दरारा हा सगळ्यांवर होता, पण शेवटी अतिथी देवो भव म्हणून आलेल्या पाहुण्याचं कौतुक करणं हे त्यांचं काम आहे. पण शरद पवार साहेबांचे पाय हे अनंतराव थोपटे साहेबांच्या घराकडं वळणं ही काही सामान्य गोष्ट नाही.
म्हणजे राजकीय संघर्ष किती भयानक असतो, किती मोठा असतो, परंतु त्याच्यामधून सुद्धा वैर विसरायचं असतं आणि एका चांगल्या मार्गाने परत एकदा ती राजकीय घडी जोडायची असते. कदाचित त्यांना हे त्यातून सांगायचं असेल. म्हणजे इतिहास आणि ह्या सगळ्या गोष्टी मी याच्यासाठी सांगत आलो की ह्या सगळा इतिहास कळाला पाहिजे, समजला पाहिजे, उमजला पाहिजे. कारण बघा, ज्या व्यक्तीला मुख्यमंत्री होण्याची संधी होती आणि ज्यांचं मुख्यमंत्री पद एका राज्यातल्या आणि आपल्या जिल्ह्यातल्याच नेत्यामुळे हुकलं, ते शरद पवार साहेब आपल्या घरी येणं हे त्या माणसांना किती वेदनादायी असेल. इतिहासच आपल्याला जर तो सगळा पाहायचा असेल, उलगडायचा असेल, पाच मार्च एकोणीसशे त्र्याण्णव ची गोष्ट होती आणि राज्याचे मुख्यमंत्री आता बदलले जाणार, कारण बाबरी मस्जिद प्रकरणाच्या दंगली इतक्या भयानक वाढलेल्या होत्या, सरकार मात्र राज्याचं अपयशी होतं. सुधाकर नाव नाईक साहेब राज्याच्या मुख्यमंत्री पदावर होते आणि हायकमांडकडून आदेश आला किंवा सरकार तुम्ही चालू शकत नाही असं लक्षात आल्यानंतर राजीनामा द्यावा लागला. त्यावेळेस तत्कालीन शिक्षण मंत्री म्हणून अनंतराव थोपटे साहेब काम पाहत होते. विद्यमान शिक्षण मंत्री असताना आता नवीन सरकार ज्यावेळेस येईल त्यावेळेस माझ्यावर महत्वाची जबाबदारी पडेल, मिळेल या आशेने अनंतराव थोपटे साहेब मुंबईमध्येच तळ ठोकून होते. परंतु नियतीच्या मनात वेगळंच होतं आणि मुख्यमंत्री बनून शरद पवार साहेबांना बसवलं गेलं. परंतु तेवढ्यावरच थांबले नाही, तर थोपटे साहेब हे पवार साहेबांचा फोन येईल आणि मला काहीतरी जबाबदारी महत्वाची आणि मोठी मिळेल, कारण एक कार्यक्षम मंत्री म्हणून थोपटे साहेबांकडे पाहिलं जात होतं. त्याच बाजूला एक दरारा असणारा काँग्रेसचा निष्ठावंत एक मंत्री म्हणून, आमदार म्हणून, कार्यकर्ता म्हणून थोपटे साहेबांची ओळख आजही लोकांच्या मनात तशीच आहे. आयुष्यभर काँग्रेस सोबत निष्ठावंत म्हणून त्या ठिकाणी थोपटे साहेब आणि त्यांचा परिवार काँग्रेसचा हात आणि बोरवेलला मुळशीची साथ अशाच पद्धतीनं त्या ठिकाणी चालत आले. चढ उतार आले, संघर्ष होताच, परंतु शरद पवार आणि अनंतराव थोपटे यांचा चाळीस वर्षाचा संघर्ष, जिथं ज्या व्यक्तीला मुख्यमंत्री होण्याची त्या ठिकाणी संधी होती, परंतु राजकीय कुरघोड्यामुळं, तू बडा की मै बडामुळं किंवा शरद पवार साहेबांनी रचलेल्या वेगळ्या वेगळ्या व्यूहरचनेमुळं अनंतराव थोपटे साहेबांना ती संधी मिळालेली नाही.
म्हणजे ज्या व्यक्तीला दोन वेळेस मंत्रिपदाची संधी मिळाली, जबाबदार मंत्री म्हणून चांगलं काम केलं, काँग्रेसच्या त्या काळच्या विलासराव देशमुख साहेब असतील किंवा वसंतराव नाईक साहेब असतील, या सगळ्यांच्या खांद्याला खांदा लावून ज्या वेळेस काम करण्याची संधी होती किंवा मिळाली होती, त्याच काळात दुसऱ्या बाजूला आपल्या जिल्ह्यातील बारामतीमधल्या एका पुढाऱ्यासोबत आपलं राजकीय वैर सुद्धा चालू राहील हे थोपटे साहेबांना कदाचित जाणवलं सुद्धा नसेल. अशा व्यक्तीचा ज्यावेळेस वाद होतो, संघर्ष आजपर्यंत चालत येतो, तो संघर्ष या राज्याच्या प्रत्येक व्यक्तीला माहीत असताना सुद्धा पाच मार्च एकोणीसशे त्र्याण्णव रोजी, कारण सहा तारखेला त्या ठिकाणी शपथविधी होता आणि अगोदर फोन येईल, आपल्याला निमंत्रण मिळेल आणि आपण उद्या एकदम थाटामाटात मंत्रिपदाची शपथ घ्यायला जाऊ असं असताना सुद्धा आणि विलासराव देशमुखांनी हा सगळा प्रश्न विचारला असताना सुद्धा त्यावेळेस भोरच्या आमदारांवर अन्याय करण्यात आला आणि थोपटे साहेबांना ती जागा नाकारण्यात आली, अर्थात मंत्रिपद नाकारण्यात आलं. तो जो वाद होता तो आज लोकसभेच्या निमित्ताने तो वाद परत एकदा पॅचअप करण्याची वेळ कुटुंबावर किंवा एकंदरीत राजकीय घडामोडीवर आली. बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये सुप्रिया सुळे विरुद्ध आता अजित पवार आणि भाजप, आणि मग आपल्या मुलीला निवडून आणण्यासाठी आपल्याला सगळ्यांना संवाद साधावा लागेल. पण भोरमध्येच महाविकास आघाडीची सभा असल्यामुळं आणि लोकसभेचं आता बिगुल वाजत त्या ठिकाणी देश पातळीवर घुमू लागलं असल्यामुळं भोरमध्ये महाविकास आघाडीची अर्थात काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना आणि घटक पक्षांची त्या ठिकाणी सभा होती आणि पवार साहेब, बाळासाहेब थोरात साहेब आणि असंख्य मंडळी त्या ठिकाणी सभेला आली होती. ती तशीच संजय राऊत साहेबांसोबत या ठिकाणी त्या बैठकीला जात असताना किंवा सभेवरून येत असताना शरद पवार साहेबांचे अचानक पाय हे राजगड बंगल्याकडे अर्थात थोपटे साहेबांकडे वळले. म्हणजे वीस वर्षाचा त्यांच्या न भेट झालेलाचा जो संघर्ष आणि चाळीस वर्षाचा राजकीय संघर्ष मुलीच्या प्रेमाखाट्या खातीर, आणि सगळ्यात महत्वाचं शत्रुत्व शत्रुत्व तरी किती दिवस ठेवायचं, किती दिवस लावून धरायचं, लांबून धरायचं, ते आता कुठंतरी वयाच्या एका टप्प्याला जाऊन थांबलं पाहिजे. राजकारणामध्ये शत्रू किंवा शत्रूचा शत्रू आपला मित्र होत असतो, आपला मित्र कधी शत्रू होईल हे सांगता येत नाही. परंतु आता मित्राला सुद्धा जवळ करणं आणि शत्रूला सुद्धा जवळ करणं आणि मग आपल्याला जे काही साध्य करायचंय ते मिळवणं, ही व्यूहरचनाच त्याला राजकारण म्हणतात. पवार साहेबांनी ते साधलं. नुसता भोरवेल्ला मुळशीच नाही, पुणे जिल्हाच नाही तर महाराष्ट्रामध्ये एक चांगला संदेश गेला की जुनी लोक परत एकत्र आली, एकत्र येऊ शकतात आणि एकत्र आली तर महाराष्ट्राचं चित्र बदलू शकतं. कदाचित हे महाराष्ट्राला पवार साहेबांना दाखवायचं असेल म्हणून मुलीच्या प्रेमासाठी, आणि आता पक्ष फुटला, एक नाही तर दोन फुटले, राज्यावर आणि देशावर एक वेगळं संकट आहे आणि या सगळ्यातून लक्ष भेदून विद्यमान आमदार अनंतराव थोपटे साहेबांचे चिरंजीव जे विद्यमान काँग्रेसचे आमदार आहेत आणि काँग्रेसची साथ बारामती लोकसभा मतदारसंघात त्या कमीत कमी तीन तालुक्यात विद्यमान आमदारामुळं अजून आणि स्वतः विद्यमान खासदार असल्यामुळं सुप्रिया सुळेंचा जो काही लोकसंपर्क आहे त्याला सुद्धा तोड नाही. आणि ही सगळी जमेची बाजू असताना महाविकास आघाडीच्या अर्थात महाराष्ट्राच्या हितासाठी, मतदारसंघाच्या आणि देशाच्या हितासाठी विरोधी पक्ष अर्थात इंडिया आघाडीतल्या सगळ्या लोकांनी एकत्र आलंच पाहिजे. मतभेद बाजूला ठेवून शेवटी प्रेम असतं आणि प्रेमामध्ये सगळं माफ असतं आणि सगळं माफ करायचं असतं. कदाचित हाच उद्देश डोळ्यासमोर ठेवून ही मंडळी सगळी एकत्र आली असावी आणि ही तशी जमेची बाजू जरी असली तरी राज्याच्या हितासाठी हे सगळं पवार साहेब पुढे घेऊन जाणार आहेत हे वेगळं सांगायची गरज नाही. पवार साहेब ज्यावेळेस थोपटे साहेबांना भेटले, परिवाराला भेटले आणि जो काही संवाद झाला तो भोर वेल्हा मुळशीवर या नेत्यांचं प्रेम किंवा भोर वेल्हा मुळशीतील तमाम मतदारांचं या पवार आणि थोपटे परिवारावर असलेलं प्रेम हे उद्याच्या निवडणुकीमध्ये मतदानामध्ये हे तुम्हाला चित्र अत्यंत बदललेलं असेल आणि ते सकारात्मक असेल याबाबत शंका नाही. परंतु राजकारणामध्ये हे सगळं बदलत जातं, पण थोपटे साहेबांच्या जो काही आजपर्यंत राजकीय वाद होता कदाचित त्यांच्या संयमी भूमिकेमुळं वयाच्या एका अभ्यासपूर्ण प्रवासामध्ये हे सगळं घडून आलेलं असताना सुद्धा शांतपणे सगळं स्वीकारणं ही सुद्धा काही साधी गोष्ट नाही.
म्हणून राजकारणामध्ये किंवा समाजकारणामध्ये व्यक्तिशः वाद नसले पाहिजेत आणि वाद असतील तर ते त्या त्या ठिकाणी मिटवले पाहिजेत आणि वाद ज्याला मिटवता येतात तेच राजकारण करू शकतात. पण थोपटे साहेबांची त्यावेळेची मुख्यमंत्री पदाची संधी ही जरी हिरावून गेलेली असली तरी उद्या त्यांच्याच घरात एखादं महत्वाचं पद जरी मिळालं तरी आश्चर्य वाटायला नको. ते संग्राम थोपटे साहेबांच्या निमित्ताने कदाचित काँग्रेस पूर्ण शकेल किंवा काँग्रेस पूर्ण करेल अशी अपेक्षा बाळगायला हरकत नाही. कारण आपल्या विचारांवर, नेत्यांवर निष्ठावंत म्हणून प्रेम करणं आणि त्यांच्या सोबत राहणं हीच त्या पक्षांच्या नेत्याकडून उद्या तुम्हाला चांगली मिळणारी पोचपावती असते, हेच राजकारण असतं. पण लोकसभेच्या निमित्तानं सगळं काही वेगळं पाहायला मिळतंय आणि पाहत राहण्याची आणि चर्चा करण्याची ही महाराष्ट्रातल्या लोकांची गरज वाटते. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.